नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चोवीस जुलै आषाढी दीप अमावस्या या दिवशी आहे Gurupushyamrut yog. हा खूप मोठा दिवस आहे. या दिवशी तुम्ही फक्त हे दोन कामे करायची आहेत. हे दोन कामं केल्याने जीवनात लक्ष्मीचे आगमन होईल, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि जीवनात कोणत्याही गोष्टीची कमी तुमच्या आयुष्यात राहणार नाही. मित्रांनो, चोवीस जुलै आषाढी दीप अमावस्या आणि Gurupushyamrut yog, आयुष्य बदलवणारा हा एक दुर्मिळ महासंयोग येणार आहे. मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी हा सगळा योग घडून येत आहे आणि शुक्रवारी म्हणजे पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. तर प्रत्येकाच्या जीवनात काही खास क्षण, काही खास दिवस असे असतात जे तुमच्या नशिबाला वळण देतात आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस हा असाच एक विलक्षण दिव्य दिवस आहे. या दिवशी एकाच वेळी एकाच वेळी दोन मोठे संयोग एकत्र आलेले आहेत. ते म्हणजे दीप अमावस्या, आषाढी दीप अमावस्या, जी की सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, अंधकारातून तेजाकडे वाटचाल करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि त्यासोबत दुसरा योग म्हणजे Gurupushyamrut yog, जिथे गुरुची कृपा आणि पुष्य नक्षत्राची शुभता मिळून जीवनाला अमृतासारखी ऊर्जा ऊर्जा मिळते असा हा योग असतो. ही संधी केवळ पंचांगात दिसणारी तारखा नाही, ही संधी आहे दरिद्र्याचा नाश करण्याची, लक्ष्मीला आपल्याकडे स्थायिक करण्याची आणि नशिबाला एक नवीन दिशा देण्याची. या दिवशी केलेली छोटीशी साधना, श्रद्धेने केलेली दीपपूजा आणि योग मंत्रजप तुमच्या आयुष्यात शांती, समृद्धी आणि स्थैर्य आणि मानसिक समाधान घेऊन येऊ शकतो. या दिवशी फक्त दोन उपाय केले तरीही जीवनात मोठा बदल शक्य आहे. कोणते उपाय आहेत, कसे करायचे, कधी करायचे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला आता सांगणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवस येतील जातील, पण काही दिवस तुमच्या नशिबाचा इतिहास लिहून जातात. चोवीस जुलै हा तसाच एक मोठा दिवस आहे. उपाय करायचे आहेत या दिवशी. संपूर्ण दिवसभर केव्हाही तुम्ही हे उपाय करू शकतात, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. पण सहसा करून सकाळी हे उपाय, दोन्ही उपाय केले तर अतिउत्तम. दीप अमावस्या आहे त्याचा एक उपाय करायचा आहे आणि गुरु पुष्यामृत योगाचा एक उपाय करायचा आहे. आता दीप अमावस्याच्या दिवशी तुम्हाला माहीत आहे की आपल्या घरातले जेही सगळे नवीन जुने दिवे असतात ते आपण प्रज्वलित करतो. आधी त्याला धुतो, साफ करतो आणि मग त्याला आपण प्रज्वलित करतो. ते तर करायचेच आहे, पण त्यासोबत तुम्हाला कणिकाचे, छोटे छोटे कणिकाचे अकरा दिवे बनवायचे आहेत. कणिकाचे, पिठाचे अकरा दिवे तुम्हाला या दिवशी बनवायचे आहेत. ताटात ते दिवे अकरा दिवे ठेवायचे आहेत. त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे, कापसाची वात लावायची आणि ते दिवे प्रज्वलित करायचे. अकरा दिवे प्रज्वलित करायचे आणि देवघरासमोर ते ठेवायचे. त्याला पाणी ओवाळायचं आणि ते दिवे प्रज्वलित राहू द्यायचे.
त्यानंतर त्या दिव्यासमोरच बसून तुम्हाला दुसरं काम करायचं आहे, दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे गुरुपुष्यामृत योगाचा मंत्र जप करायचा आहे. तो म्हणजे ओम बृहस्पतये नमः, ओम बृहस्पतये नमः हा मंत्र जप एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ तुम्हाला करायचा आहे. मंत्रजप झाल्यानंतर तुम्ही तिथेच बसून देवाला, लक्ष्मीला, स्वामींना प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात सुख समृद्धीसाठी, ऐश्वर्यासाठी, धनासाठी, प्रगतीसाठी, भविष्यासाठी सगळे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर देवीला नमस्कार करायचा आहे. ते दिवे तिथेच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला तुम्ही ते दिवे, पिठाचे दिवे, कणिकाचे दिवे गाईला खाऊ घालू शकतात. अशा रीतीने हे दोन उपाय तुम्हाला चोवीस तारखेला आषाढी दीप अमावस्याच्या दिवशी करायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.